हे घेण्यासाठी आपण आता निंबवडे गणामध्ये निंबवडे गावामध्ये आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतोय जनतेची. काय म्हणणं आहे जनतेचं?
जनतेचं म्हणणं काय, उभा राहिलेले जे उमेदवार आहेत ते सक्रिय असले पाहिजे, सामाजिक भान असलं पाहिजे त्या उमेदवाराला. किमान ज्या योजना आहे त्या योजनेची माहिती असली पाहिजे. लोकशाही कशा पद्धतीनं चाललेली आहे, पैशावर मतदान आहे की लोकशाहीवर आहे याचं त्याला भान असलं पाहिजे. तो उमेदवार सक्रिय नसून सर्व पैशावर पैसा फेको तमाशा देखो असले हे उमेदवार आहेत, हे आम्हाला मान्य नाहीत. ते जनता त्याच्यापासून दुरावलेली आहे, ते जनतेनं त्यांना नाकारलं पाहिजे. जो सक्रिय आहे त्या सक्रिय उमेदवाराला त्यांनी आपलासा केला पाहिजे आणि त्याला सामाजिक पाच वर्षामध्ये जे सामाजिक कार्य आहे त्याचं उत्पन्न आहे त्यांनी मिळवून दिलं पाहिजे.
एकंदरीत एक नागरिक म्हणून आपणाला काय वाटतं की निंबवडे जिल्हा परिषद गट हा जो आहे तो एक हाय व्होल्टेज एक लढत आहे अशी लोकांमधून चर्चा आहे, हे निश्चित खरं आहे का?
नाही, हा हे खरं आहे, पण ज्याच्याकडे माणूस बळ आहे, प्रचार आहे, प्रसार आहे, अशा उमेदवारालाच नागरिक मतदान करतील. जो ह्याच्यामध्ये आहे आविर्भावामध्ये आणि ज्यांना प्रथम पाच वर्ष दिलेले आहेत अशा उमेदवाराला नागरिक घेणार नाहीत, त्यामुळं थोडा नागरिक नाराजच आहे.
एकंदरीत काय वाटतं आपणाला की लोक मतदान करताना यावेळी या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावर मतदान करतील?
नागरिक मतदान करतील, नागरिकांचं जे भलं ज्यांनी केलेलं आहे, जो सक्रिय आहे, सामाजिक कार्याचं ज्याला भान आहे ज्या उमेदवाराला, ते ते उमेदवार मतदान होतील.
जात, धर्म, पंथ, पक्ष बघून लोकांनी मतदान केलं पाहिजे की विकास कामाचा चांगला चेहरा बघून लोकांनी त्या मतदारा त्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे? काय सांगाल आपण?
जात धर्म बघून मतदान होऊ नये, लोकशाहीला घातक आहे. <clears throat> माणूस बघून, त्याचं स कार्य बघून, सक्रिय बघून, त्याच्या कार्याची जी काय मीमांसा आहे तो बघूनच त्यांनी मतदान करावं अशी आपली विनंती आहे, नागरिकांची विनंती राहील.
एक नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं, आता सध्याला जे प्रस्थापित पक्ष आहेत या निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये प्रमुख दोन उमेदवार आहेत, दोन प पक्ष आहेत, शिवसेना आणि भाजप ही लढत होताना दिसत आहे. एक नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं, हे योग्य उमेदवार आहेत असं आपल्याला वाटतं का?
शिवसेना ही असा पक्ष आहे, तो शिंदेचा पक्ष आहे आणि भाजप जो आहे तो आर एस एसचा पक्ष आहे. भाजपला इथले नागरिक मतदान करणार नाहीत, अपेक्षित मतदान होईल आणि जो शिंद्यांचा जो शिवसेना गट आहे त्या शिंदेच्या शिवसेनेला मतदान भरघोस होईल. पण शिंद्यांना जे पुढं सुप्रीम कोर्टामध्ये जो दावा आहे यामुळं नागरिक घाबरल्यासारखं करतायत, त्यामुळे त्यांनाही झाडून मतदान होणार नाही असे नागरिकांची अपेक्षा आहे.
आता निवडणुकीमध्ये थोडासा गॅप पडलेला आहे, पण यापूर्वी इथले जे काय नेते मंडळी होते, जे प्रतिनिधी होते, काय विकास कामं झालीत का हो या गणामध्ये, या गटामध्ये?
हे या गणामध्ये विकास कामं झालेले नाहीत. जो नेता आहे, जो उमेदवार आहे, त्याच्या आविर्भावामध्येच तो आहे आणि ते जनतेकडे त्याने पाच वर्ष बघितलेला नाही आणि त्यामुळे विकास थांबलेला आहे, विकास झालेलाच नाही. जर विकास जर झाला असेल तर त्या उमेदवारांना दाखवून द्यावा की विकास कुठं आहे. विकास त्याच्या घरात झाला असेल, जनतेत
मग विकास नेमका कोणाचा झाला?
त्या उमेदवाराचा विकास झालेला आहे, जो निवडून आलेला आहे त्याचा विकास झालेला आहे, जनतेचा विकास झालेला नाही आणि विकास कामं बिलकुल झालेलीच नाही.
मग जनता नेमकी कोणत्या मुद्द्यावर मतदान करते? मग
जनता मतदान करते पक्षावर. पक्ष कोण आहे, पक्षाचं भरघोस कुठं आहे, जनतेला ब भरभराटी कुठं आहे, म्हणूनच तो मतदान करतो. आणि त्यामुळं जनतेला माझी एक विनंती आहे की जनतेनं जिकडं सामाजिक कार्य आहे, विकासाचं काम आहे, त्याला मतदान करावं.
आपण काय काय सांगाल? आता आपण निंबवडे गाव गावचे नागरिक आहात, बरोबर? या ठिकाणी महत्त्वाच्या समस्या काय आहेत?
महत्त्वाच्या समस्या भरपूर आहेत इथं. पाण्याची समस्या आहे, मुतारीची समस्या आहे, संडासची समस्या आहे, सगळ्या समस्याच आहेत. कुणाचं हे नाही, उणीवाच आहेत सगळ्या. जनतेचं असं भलं आणि विकास काम झालेलंच नाही.
अनेक पक्ष विकासाचा दावा करतात, हा खरा आहे खोटा आहे?
खोटा आहे. पक्ष दावा करतोय तो खोटा आहे. नागरिकांच्या समस्याच मिटलेल्या नाहीत, त्यामुळे उमेदवारी काय दावा करतात ते चुकीचं आहे, ते मग आम्हाला मान्य नाही. आणि त्यांनी जर मान्य असेल तर त्या उमेदवारांनी येऊन सांगावं की बाबा इथं विकास झालेला आहे आणि विकास काम आम्ही करतो, त्यांनी सांगावं.
या ठिकाणी एक सामान्य नागरिक आहेत. दादा, आपल्याला काय वाटतं, आता सध्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपणाला काय वाटतं की उमेदवार कसा असावा?
उमेदवार म्हणजे चांगल्या प्रकारे सगळं, म्हणजे काय जी योजना आहे ती व्यवस्थित असावी आणि काम चांगलं झालं पाहिजे, बाकी काय नाही.
आपल्या निंबवडे गामा गावामध्ये या जिल्हा परिषद गटामध्ये आता प्रॉपर आपण निंबवडे गावचे रहिवासी आहात, या ठिकाणी महत्त्वाची काय आपली मागणी आहे, कोणती समस्या आहे?
मागणी म्हणजे सरकारी दवाखाना नाही, सुविधा नाही, केस पेपर सिस्टीमच नाही इथं काय.
म्हणजे आपणाला वाटतं की या ठिकाणी प्राथमिक केंद्र जे आहे ते प्राथमिक केंद्र व्हावं आणि लोकांना आरोग्य सुविधा ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने मिळाव्यात, हीच आपली मागणी आहे.
हां हां, मोठं व्हावं, ती मिळावं, बरोबर आहे, मिळावं, बरोबर. हा, हीच हीच
याचबरोबर अजून काय वाटतं आपणाला?
काय जे आता मला तर
आपण एखाद्या शासकीय योजनेचा लाभ घेतलाय का हो? पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या योजना आहेत, कोणत्या एखाद्या योजनेचा लाभ घेतलाय का?
हम्म. नाही नाही, काय सुद्धा नाही अजूनपर्यंत, काही नाही मिळालं.
आपणाला कोणत्या प्रतिनिधीने ही माहिती दिली आहे का की ह्या या योजना आहेत, ह्या योजनेचा आपण लाभ घ्या, शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, महिलांसाठी योजना आहेत,
आहेत की, आहेत की,
युवकांसाठी योजना आहेत, बेरोजगारासाठी योजना आहेत, कोणत्या योजनेचा लाभ घेतलाय का हो आपण?
आहेत बरोबर. आता प आता चालवलं तर आमच्या घरात लाडक्या बहिणीची योजना एकच चालू आहे आता चालवलं.
बाकी काय नाही.
ती ती योजना जी आहे ती राज्य लेवलची योजना आहे.
हां, तेवढी
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून अ, काय तुम्हाला लाभ मिळाला? एखादं घरकुल मिळाले आपणाला?
नाही, काय सुद्धा नाही मिळालं. स्वतः आम्ही संडास बांधलंय, त्याचा निधी सुद्धा नाही आपल्याला, काय नाही. स्वतः केलंय सगळं काय असं.
म्हणजे आपणाला निधी सुद्धा अजून मिळालेला नाही.
का अजून काय काय नाही मिळालं, सरकारी काय नाही.
मग एकंदरीत तुम्ही नाराज आहे का ह्या व्यवस्थेवर, यंत्रणेवर सगळ्या?
नाराज आहेच, म्हणजे यंत्रणा नाराज. आपल्या रेशन पाच वर्ष झालं सगळं ऑनलाईन आहे, पण मिळालेलं नाही आपल्याला काय अजून रेशन नाही मिळतच नाही तर.
म्हणजे आपल्याला रेशन सुद्धा मिळत नाही. अ, नेते तर म्हणतात विकास झाला, विकास झाला, आम्ही विकास केलाय.
कशाचा विकास आहे? गोरगरिबांना बघा ना आधी राशन कोणाला मिळतंय कोणाला नाही. प्रत्येक चांगल्या घरातलेच ह्याला मिळतंय, आम्हाला काय सुद्धा नाही. एक गुंठा जागा आहे नुसता आणि ती विकत घेऊन केलेलं, सरकारी काही सुद्धा नाही. आणि वेळेवर घरपट्टी पाणीपट्टी भरतो, सगळं व्यवस्थित आहे. बाकी काय सुद्धा लाभ नाही आहे शासनाचा आपल्याला.
मग आता मतदान करताना आपण समोर काय ठेवून आपण वोटिंग करणार? मतदानाचा तर हक्क आणि अधिकार आहे, तो लोकांनी बजावलाच पाहिजे.
आता ते केलंच पाहिजे तर ना, आप हा काय ते मिळालं केलंच पाहिजे मतदान आपल्याला. पण ते कसं असेल योग्य आहे तेच केलं पाहिजे. पण ठामपणे आपण सांगू शकत नाही की आपल्याला लाभ मिळेल. आता हा काय म्हणून मी क्या मतदान केलं पाहिजे एवढंच आहे ते, बाकी ह्याच्या विश्वास नाही.
एक सामान्य नागरिक म्हणून आपली प्रतिक्रिया वाटते, आपल्याला काय वाटतं, निवडणुका आल्या काय गेल्या काय, तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो का हो?
हा, काय काय सुद्धा नाही. आम्हाला काम केल्याशिवाय अन्न ही व्यव मिळतच नाही आम्हाला. बाकी काय सुद्धा काय फरक पडत नाही आपल्याला, तरी काय पडला नाही आणि पडणार पण नाही.
निवडणुका आल्या आणि गेल्या, तुम्हाला काय फरक पडतो तुमच्या जीवनावरती?
कोण विचारत नाही ह्या गावात, मला तरी विचारत नाही.
अ, एक युवक म्हणून आपल्याला काय वाटतं की उमेदवार कसा असावा, लोकांनी कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे?
उमे उमेदवार कसा असावा? उमेदवार निंबवडे गावामध्ये विकास करणारा उमेदवार असावा. आणि आम्हाला आमच्या भरपूर समस्या आहेत की आमच्या इथे आमच्या बिचूनगरमध्ये लायटिंग वगैरे झालेलं नाहीत, परत ना या खंडोबा मंदिरासमोर पेविंग ब्लॉक झालेला नाही. असा योग आम्हाला हवा आहे की काम करणारा उमेदवार हवा आहे आमच्या इथे.
अ, या निंबवडे गावामध्ये असेल किंवा निंबवडे गटामध्ये असेल, आपण आता फिरत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या समस्या जाणवतात, कोणती कामं होणं अपेक्षित आहे, काय सांगाल आपण?
की कामं होणं अपेक्षित आहेत की गटर बंदिस्त गटर करणे, परत ना रस्ता करणे, परत ना अंतर्गत रस्ते आहेत ते पण करणे, परत ना दलित वस्तीमध्ये भरपूर गटारी बंदिस्त केलेले नाहीत, परत ना रोड आहेत दलित वस्तीमध्ये. तर गावामध्ये बरेच समस्या आहेत की पाण्याचे पिण्याचे टाक्याचे पण पाण्याची पण सोय होत नाही, बरेच समस्या आहेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून एक आपण युवक आहात, तर आपणाला माहिती आहे का की कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जातात, महिलांसाठी असतील, युवकासाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील?
भरपूर निंबवडे गावामध्ये योजना राबवलेल्या आहेत, पण आत्तापर्यंत की लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीत. योजना भरपूर आहेत पण लोकांपर्यंत पोहोचल्याच नाहीत आत्तापर्यंत.
निंबवडे गावामध्ये प्रामुख्याने या गावामध्ये काय काय समस्या आहेत?
भरपूर समस्या आहेत, घरकुलची समस्या आहेत. लोकांना घरकुल मंजूर होऊन सुद्धा लोकांना हप्ते पडलेले नाहीत, घरकुलांचे असे विचारण्यात गेले की बोलतात की शासनाचे फंड आलेलं नाही. परत ना घरकुल बरेच लोकांचे मंजूर झाले आहेत, पण आतापर्यंत घरकुल चालू झाले नाहीत. परत ना दलित वस्तीमध्ये गटारीचे अवस्था खूप बेकार आहे, बंदिस्त गटार केलेले नाहीत. परत ना आत्ता बघायला गेले तर या खंडोबा मंदिरासमोर अवस्था तुम्ही बघू शकता, एवढी परिस्थिती बेकार आहे की बा तिथं पेविंग ब्लॉक बसवण्यात आलेले नाहीत. भरपूर काम आहेत. परत ना दलित वस्तीमध्ये रोडचे भरपूर काम आहेत, ते जर कॉन्ट्रॅक्टर रस्त्याचे केलेले नाहीत आतापर्यंत.
गावामध्ये लोकांना, नागरिकांना पिण्याचं पाणी कसं शुद्ध मिळतं का?
हो, बऱ्यापैकी शुद्ध मिळतं.
फिल्टर पाणी मिळतं?
हो, फिल्टर पाणी मिळतं, भेटतं.
गावामध्ये मुताऱ्या आहेत का?
नाही, गावामध्ये शौचालय नाहीत, शौचालय नाहीत.
शौचालय आहेत का सार्वजनिक?
शौचालय बघायला गेले तर खूप बेकट परिसर आहे शौचालयाचे, पण शौचालय आजपर्यंत जर गावामध्ये आम्ही बघितलेच नाहीत आणि असले तरी एकदम खूप घाण आहेत शौचालय ते गावामध्ये.
आता जे अ, निवडणुकीमध्ये उभे राहिलेले जे काय उमेदवार आहेत, एक उमेदवारांना आपण काय संदेश द्याल? कोणती कामं होणं अपेक्षित आहे की युवक म्हणून काय वाटतं आपणाला?
आम्हाला सर्वसामान्याचे कामं होणे गरजेचं आहे आणि मी तुम्हाला आत्तापर्यंत भरपूर कामं सांगितले, ते नक्कीच माध्यमातून होतील.
एक युवक म्हणून आपल्याला काय वाटतं अ, की उमेदवार कसा असावा?
उमेदवार काम करणार असावा, सुखादुखात सामील झाला पाहिजे. आपलं जे काम आहे ते कामाची सोडवणूक झाली पाहिजे.
अ, निंबवडे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती जो गण आहे याच्यामध्ये प्रमुख समस्या आपल्याला काय जाणवतात?
समस्या तर तशा राहिल्या नाही त्या. पाणी झाले सगळीकडं, बागात बिगात सगळं झालेलं आहे आपल्याकडं.
पाणी मिळालं का? स- झाला का विकास?
पाणी आहे तरच आपण आहे ना.
पाण्याबरोबर ज्या मूलभूत सुविधा लागतात त्या सुविधा इथं अ, संपूर्ण आहेत का?
आहे, सगळं आहे.
काय काय आहे?
पाणी आलं का सगळं झालं की. रस्तं झालं तर पाणी आहे, लाईट आहे, वीज आहे, अजून काय पाहिजे? अन्न वस्त्र निवारा झाला का झालं की, का पैसे देऊ द्या नेत्यांनी.
उमेदवार कसा असावा?
आज बघितलं तर चौकडच उमेदवार उभा आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि उमेदवारही उभा आहेत. दोन्ही पार्टीचे उमेदवार उभा आहे. भाजपकडनं उमेदवार आहे, शिवसेनेकडे आहे. परंतु सर्वसामान्य कुटुंबात, घराघरात आणि चौकडं मदतीला धावून येणारी व्यक्ती पाहिजे. आताच येऊन उमेदवारी करून कोणीही तुम्हाला मदत करत नसते. वारंवार ज्यांचे जवळजवळ तीस पस्तीस वर्षे राजकारणात जातात त्यालाच ही यशस्वी.
या निंबवडे गटामध्ये प्रमुख समस्या कोणत्या कोणत्या आहेत?
आज निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये शिक्षण, व्यापार आणि अन्न अन्न वस्त्र यासाठी म मूलभूत गरजा आहेत. आज बघितलं तर गावामध्ये डांब असेल, लाईटीचे डांब असतील किंवा गावामध्ये सुशोभीकरण असेल, गावामध्ये एक प्रत्येक गल्लीमध्ये पाच पाच देवळं आहेत, त्या देवळाचं सुशोभीकरण करणं सध्या गरजेचं आहे.
एक युवक म्हणून आपल्याला काय माहिती आहे की पंचायत समितीच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जातात, जिल्हा परिषदच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या योजना वा- वापर अ, राबवल्या जातात, काय माहिती आहे आपल्याला?
आज आज बघित आज बघितलं तर पंचायत समितीला काहीच निधी नाही. जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावाचा विकास होऊ शकतो. पंचायत समितीला म्हणजे ग्रामपंचायत सदस्यासारखंच हे आहे.
युवकांना, महिलांना अ, पंचायत समितीच्या माध्यमातून अ, बऱ्याचशा यो- योजना आहेत, याची माहिती आपल्याला आहे का?
आता
कधी घेतला आहे का एखाद्या योजनेचा लाभ?
घरकुल असेल किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये शेळी मेंढी गट असेल किंवा तुम्हाला बघितलं तर बचत गटाच्या माध्यमातून व बँकेच्या स ह्याच्यामधून भरपूर श कपड्याच्या व्यवसायासाठी भरपूर हे मिळतात. त्या योजनेसाठी आताचे जे उमेदवार उभा राहिलेत,
आपण कोणत्या गावचे नागरिक आहात?
मी निंबोडे जिल्हा परिषद गटामधील सुज्ञ नागरिक आहे.
प्रॉपर आपण रहिवासी कुठल्या गावचे आहात?
मी निंबोडेमधलाच आहे.
निंबवडेमध्ये काय प्रमुख समस्या आहे?
निंबोड्यामध्ये आता सध्यासाठी गावामध्ये येताना कमान पाहिजे. निंबोडे गावाचं एक नाव ओळखलं पाहिजे. निंबोडे जिल्हा परिषद गट आहे आता. त्या गावामध्ये एंट्री करताना गावाचं कमान पाहिजे. आणि गावामध्ये आता सध्या रस्ते, पाणी, आता आमचे काही लोक मुंबईला नोकरीसाठी गेलेले आहेत. ते काय प्रत्येक कुटुंबातला एक मुलगा गव्हर्मेंट सर्वंट असेल, प्रत्येक कुटुंबातला मुलगा एखादा माथाडी कामगार असेल, प्रत्येक कुटुंबातला पोरगा एखादा कुठेतर भाजीपाला विक्री करत असेल. व्यापार लहान वाढवण्याची गरज आहे.
अ, आपल्या निंबवडेमध्ये जिल्हा परिषदच्या चांगल्या शाळा आहेत का?
हा, जिल्हा परिषदच्या ज्या शाळा एकदम सुंदर काम करतात, एकदम चांगले, फक्त शिक्षक कमी आहेत. त्यासाठी नेते मंडळींनी शिक्षक आणणं गरजेचं आहे आणि शिक्षक भरती या राज्य शासनानं शिक्षक भरती करावी ही अपेक्षा आहे.
चांगले रस्ते आहेत का अंतर्गत म्हणा किंवा वाड्या वस्तीला जाणारे?
आता सध्याला एक दोन तीन ठिकाणी रस्ता जरा खराबच आहेत, नाही गावामध्ये रस्तं चांगले झालेले आहेत.
गावामध्ये पिण्याचं पाणी जे आहे ते फिल्टर पाणी मिळतं का लोकांना?
फिल्टर नाही, हाय असं विहिरीमधून टाकीमध्ये पडतं आणि टाकीमधून लोकांना मिळतं. याचा फिल्टर
मग आपल्याला वाटतं काय युवक म्हणून की लोकांना चांगलं शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं?
हो वाटतं ना, मी पण पाणी तेच पितो, त्यामुळे मूतखड्याचा प्रॉब्लेम असेल, परत तुमचे मलेरिया असेल, त्या पाण्यामधून होतं. पण काय करायचं, न इलाज आहे, पितात लोक.
गावामध्ये सरकारी दवाखाना आहे का?
सरकारी दवाखाना आहे, पण त्याच्यासाठी आपलं जे सरकार दवाखान्याची हे असते, दवाखान्याला इमारतच नसल्यामुळे एका दवाखाना, सरकारी दवाखाना उपकेंद्र निंबोड्यामध्ये आहे, ते एका व्यक्तीच्या घरामध्ये चालतं, त्याला ग्रामपंचायत काहीतरी भाडं देते.
मग एवढं मोठं गाव आहे, इथं खाजगी दवाखाने किती आहेत?
तीन दवाखाने खाजगी. डॉक्टर आहे ते चांगला माणूस आहे.
थोडक्यात निंबवड्यामध्ये आरोग्य सेवा विस्कळलेली आहे, हे मान्य करता आपण?
हा विस्कळलेले आहे, मान्य करतो.
गावामध्ये पिण्याचं पाणी जे आहे ते फिल्टर पाणी मिळत नाही या ठिकाणी, हे मान्य करता आपण?
हां, मान्य करतो. होय होय.
अंतर्गत बरेचसे रस्ते राहिलेले आहेत, हे मान्य करता आपण?
नाही, एक न दहा टक्के रस्ते राहिले गावामध्ये, रस्ते पा चांगला आहेत, काय अडचण नाही.
मग एक युवक म्हणून आपण कोणत्या मुद्द्यावरती वोटिंगला पुढे जाणार?
युवक म्हणून जे आपल्या मदतीला महाराष्ट्रामध्ये कुठे जरी गेला तर ते मदतीला जिल्हा परिषद सदस्य यावा ह्या दृष्टीनं मतदान केलं जाईल.
आपणाला मदत म्हणजे कशा स्वरूपाची मदत पाहिजे?
आता कसं आहे, मदत म्हणजे काय, आम्हाला इकडं गाव लेवलला कसं असतं, एखाद्याला दवाखान्यात मदत लागती, एखाद्याच्या घरात दुःखद निधन असते, एखाद्या घरात ॲक्सिडेंट असते, एखाद्याच्या घरात नडीआडीला अडचणी उभा असतात.
नेते मंडळी काय यासाठी फंड पुरवतात का?
फंड नसतोय पण मदत असत्या. एक माझा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याला ह्याच्यातून उठला पाहिजे.
मग एवढा मदतीसाठी नेत्याकडे पैसा कुठून येतो?
आता तो पैसा काय असेल काय मला काय माहीत नाही. सर्वसामान्य कुटुंबात जर एखादी व्यक्ती आजारी पडली ती तर त्या कुठं तर बसवू शकतात ना, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, एखाद्या मुख्यमंत्री सहाय्यक निधीतून हे करू शकतात ते. कुठेही माहिती घ्या तुम्ही, निंबोडी गाव अतिशय सुज्ञ आहे, त्यामुळे दोन नंबर धंदे अजिबात नाहीत.
आता सु सुचवलेले जे आपण बदल आहेत, ज्या उणीवा आहेत त्या होणं अपेक्षित आहे का आपल्याला एक नागरिक म्हणून?
हां, हो, अपेक्षित आहे. कोण जर नेता योग्य माणसाला तुम्ही मतदान केलं तर शंभर टक्के ते
एक युवक म्हणून आपल्याला काय वाटतं, एक शिक्षित उमेदवार चांगल्या पद्धतीनं प्रश्न हँडल करू शकतो का कमी शिकलेला उमेदवार चांगल्या पद्धतीनं प्रश्न हँडल करू शकतो?
हा शिक शिक सुशिक्षित किंवा कमी शिकलेले ह्यात विषय नाही. जे ज्या ज्याच्यामध्ये ताकद आहे, जो हिथं हिथं उभा राहून महाराष्ट्र हलवू शकतो, त्या उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणे उभा राहू शकतो आम्ही.
यापूर्वी या गावामध्ये आता सध्याला जी ग्रामपंचायत आहे ही कोणत्या गटाची आहे?
ह्या ह्यापूर्वी अगोदर दहा वर्षे गोपीचंद पडळकर साहेबांची होती, आता तानाजी पाटील सुहास बाबर यांच्या गटाचे आहे.
मग आता जी सांगितलेल्या ज्या काय समस्या आहेत त्या समस्येचं निवारण का झालं नाही?
आता जे सांगितलेल्या ह्याच्यानुसार ह्या तीन गट असल्यामुळे जुळवाजुळवी करताना अडचण झाल्यामुळे कोणाचा घोळ झालेला आहे.
सार्वजनिक या चौकामध्ये किती ठिकाणी मुतारी आणि बाथरूमच्या सुविधा आहेत गावामध्ये?
गावामध्ये मुतारी एका ठिकाणी आहे, एका ठिकाणी आहे
कुठेही नाही, कुठेही नाही आहे. सुस्थितीत आहे का?
नाही.
मग गावामध्ये नक्की काय विकास काय झालाय?
आता विकास म्हणायचं झालं तर चालू आहे, रस्ते, पाणी ह्याच्याबद्दल विकास आहे.
धन्यवाद.
आभार आहे.
हां,
या गावामध्ये विकास कामं खऱ्या अर्थानं झालीत का? एक नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतंय?
कामं झालीत,
कोणती कोणती कामं झाली?
रस्तेही झाले ती, सडकाही झाली ती, बरीच झाली ती
अजून अजून कोणती कामं होणं अपेक्षित आहे?
रस्ताही. अजून करते ती की नेता ती करते ती कामं.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे.
हां, लागले.
आपण जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून असणाऱ्या कोणत्या योजनेचा आपण लाभ घेतलाय का हो?
मी स्वतः ना स्वतःला नाही कोणाचं, स्वतः नाही कशा कुठल्या जागा.
हा, बरं, आपल्याला काय वाटतं, उमेदवार कसा असावा? कोणत्या उमेदवाराला आपण अ, निवडून द्यावं?
उमेदवार चांगला असावा.
निंबवडे जिल्हा परिषद गट व पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. दादा, आपण इथले वोटर आहात, मतदा मतदान आपण करता.
हां, वोटर हो, करतो ना.
एक मतदार म्हणून आपल्याला काय वाटतं की उमेदवार कसा असावा?
उमेदवार सा एक माणुसकी धरलेला असावा, माणुसकी चालणारा चालणारा असावा, असं सर्वांना सांभाळून घेणारा असावा.
आता सध्याला ज्या नावांची चर्चा होते निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये, हा निंबवडे गट जो आहे तो हाय व्होल्टेज मानला जातो ही लढत.
हा,
आपणाला वाटतं ह्या दोन उमेदवार जे आहेत ते अ, योग्य आहेत असं आपल्याला वाटतंय का कामाच्या दृष्टिकोनातून?
योग्यच आहे ते दोन्ही पण आहेत, यो योग्यच आहे दोन्ही पण. पण कसं आहे, जे त्याच्या मनावर राहणार ना. तुमचं मतदान तुम्ही करू शकता, आम्ही सांगून करू शकणार नाही ना तुम्ही, किंवा तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही करू शकत नाही.
बरं, आपल्या निंबवडे गावामध्ये अ, सध्याला कोणत्या कोणत्या समस्या आहेत हो? महत्त्वाचे जे काय मूलभूत जे काय आपले अ, नागरिकांचे जे हक्क आणि अधिकार आहेत, ज्या सोयी सुविधा लोकांना मिळायला पाहिजेत त्या सोयी सुविधा मिळतात का हो?
हा, भेटतात. हा, नाही,
इथं सरकारी दवाखाना चांगला आहे. आपण दवाखान्यात कुठल्या जाता? प्रायव्हेटमध्ये जाता का सरकारी जाता?
आटपाडी प्रायव्हेटमध्ये आणि सरकारी म्हणलं तर आटपाडी. सरकारी दवाखाना हा निंबड खाजगीमध्ये खाजगीमध्ये खाजगी ह्यातून आटपाडीला बारा किलोमीटर जायला
पण ज्यादातर ट्रीटमेंट जे आहे ते आपण खाजगी दवाखान्यात घेता का सरकारीत घेता? सरकारी दवाखान्यात का जात नाही? इथं उपकेंद्र आहे असं आम्हाला कळलं.
नाही ना. इथं उपकेंद्र होतं ते पण बंद पडलेलं आहे.
मग आपल्याला असं वाटतं का की या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं प्राथमिक केंद्र व्हावं, उपकेंद्र व्हावं?
आम्हाला सर्वांना वाटतंय बाहेरचे जाण्याची आहे ना ती गरज हिथं गावातल्या गावात भागली पाहिजे.
मग आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून, या बाईटच्या माध्यमातून एक आव्हान कराल का नेते मंडळीला, उद्या भविष्यामध्ये जे निवडून येणारे जे लोक आहेत त्यांना आपण आव्हान कराल का की या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा जो आहे तो प्राथमिक केंद्र या ठिकाणी व्हावं?
हो, करणार ना आम्ही, संघटित होऊन आम्ही करू शकणार.
गावामध्ये सार्वजनिक शौचालय किंवा अ, मुताऱ्या किती ठिकाणी आहे तो?
मुतारी लघवी मग लघवी मुतारी दोनच ठिकाणावर स्टँडवर फक्त बस पैशाचं एक आहे.
पण तिथं जाण्यासारखी आ- अवस्था आहे का त्या ठिकाणी?
नाही, त्या ठिकाणावर जाण्यासारखी अवस्था नाही.
लोकांना पिण्याचं पाणी शुद्ध मिळतंय का हो?
शुद्ध आता कसं माहीत आहे का, आता ही पहिल्यापासून रूट चालू आहे, त्यामुळे आपल्याला काय बोलता येत नाही.
पण भरपूर सोयी सुविधा होणं अजून अपेक्षित आहे.
हो.